नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
मूर्तिजापूर तालुक्यातील माना येथील अल्पवयीन मुलीचा विनयभंग, आरोपी पोलीस कस्टडीत. माना येथील एका अल्पवयीन मुलीवर विनयभंग केल्याची घटना दिनांक वीस ऑगस्ट रोजी घडली. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार माना येथील एक अल्पवयीन मुलगी ही घराच्या बाजूला खेळत असताना तिथे भारत प्रभुदास कोकणे, राहणार माना, तालुका मूर्तिजापूर हा युवक दारूच्या नशेत येऊन या अल्पवयीन मुलीला पेढा देण्याचं आमिष दाखवून वाईट उद्देशाने हात पकडून तिचा विनयभंग केल्याची घटना वीस ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास घडली. या मुलीने आरडाओरडा करत सर्व हकीकत तिच्या आई-वडिलांना सांगितली व तिच्या आई-वडिलांनी या युवकाला दम देऊन आरोपी भारत प्रभुदास कोकणे हा घटनास्थळावरून फरार झाला. या घटनेचे गांभीर्य पाहता माना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूरज सुरवसे यांनी मोठ्या शितापीने सर्व परिसर पिंजून काढला व आरोपी भारत प्रभुदास कोकणे याचा शोध लावला. आरोपी शोधकामी पोलीस निरीक्षक सूरज सुरवसे, हेड कॉन्स्टेबल मनोहर इंगळे व पोलीस कॉन्स्टेबल जय मंडावरे यांनी आरोपी भारत प्रभुदास कोकणे यास पकडून त्याच्याविरुद्ध बी एन एस कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर व कलम आठ, बारा पोक्सोनुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास माना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूरज सुरवसे हे स्वतः करीत आहेत. जिल्हा प्रतिनिधी आशिष वानखडे, अकोला.